नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल रात्रीच मी गावी आलो. गावी म्हणजे माझ्या आजोलला आलो. माझ्या आजोलचा शिमगा उत्सव खूप जोरात असतो. मागच्या वर्षी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मध्ये लिंक देतो, तो व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, दोन दिवसावर आपला शिमगा उत्सव आला आणि शिमगा उत्सव हा आपल्या कोकणकरांचा एक जिव्हाळ्याचा विषय. वर्षभर कोकणकर या सणाची वाट बघत असतो. आणि आजच्या व्हिडिओचा विषयसुद्धा असाच आहे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या शिमगा उत्सव येथील जो लोकांच्या मनामध्ये जो उत्सव आहे, जो शिमगा उत्सव आहे, त्याच्याबद्दल आपण ते उत्सव साजरे करण्याची त्यांची परंपरा, संस्कृती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा एक प्रयत्न करूया. तर मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही, आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यावेळेस मार्च महिन्याची जेव्हा पंचमी निघते त्या पंचमीला आम्ही त्या ठिकाणा त्यापासून आम्ही छोटीशी होली या ठिकाणी गवत किंवा कौलं आणून या ठिकाणी लावतो. लावल्याच्या नंतर दहाव्या दिवशी आमचा एक होली असते, होम असतो, त्याला होम म्हणतात. पण मोठी होली म्हणजे दहाव्या दिवशी आम्ही ती मोठ्या उत्साहामध्ये थाटामाटाने त्या ठिकाणी आम्ही साजरी करतो. आणि ती साजरी करत असताना पहिला जो आमचा होम ला लागतो प्रथम तो कालभैरवनाथ मंदिर वलनच्या हद्दीवरती आमचं कालभैरवनाथ मोठं मंदिर आहे. त्या मंदिरामधनं तिथं पहिला होम लागतो आणि तिथनं होम लागले तर त्या ठिकाणी आमच्या त्या तिथून आमचे देव वाजत गाजत आमच्या ह्या कालभैरवनाथ मंदिर प पडवी गा गावच्या या ठिकाणी गादीवरती ह्या ठिकाणी आणतात आणि त्या ठिकाणी पाच दिवसाचा कार्यक्रम अगदी उत्साहाच्या थाटामाटामध्ये साजरे.
होळीला ते फाग बोलतात.
हां, फागपंचमीपासून सुरुवात होते पहिली होली लावून.
पहिली होळी म्हणजे फाग पहिली बोलतात, पाच फेऱ्या मारतात, फाग बोलतात, ती फाग बोलतात त्याला. ते होळीचं जे बोलतात, भैरी बाबा येऊ वा जोगीश्री येवो.
की आमच्या गावाला shimga आला का सर्वांना आनंद वाटतो. घर घरोघरी आपापल्या घरोघरी साफसफाई, स्वच्छता सगळं काय व्यवस्थित करतात. आनंदामध्ये होली होली आले का लोकांना उत्सव इतका आनंद वाटतो की असं वाटतं कधी shimga येतो आहे. आणि आमच्या शिमग्यामध्ये आमच्या घरातले सगळे चाकरमानी लोक घरामध्ये येतात, त्यामुळं घरातलं वातावरण आनंदीमय असतं.
काय माहिती आहे का, हा जो आमचा परंपरेचा कालभैरवनाथाचा उत्सव हा अतिशय आम्ही खेलेमेलीच्या वातावरणामध्ये करतो. आणि अनेक ठिकाणी म्हणजे आमचे जरी सैनिक, माजी सैनिक जरी अगदी देशाच्या सीमेवरती जर लढत असले किंवा जरी त्या ठिकाणी राहत असले, त्या ठिकाणी दे देशाची सेवा करीत असले तरी त्या ह्या ठिकाणी पाच दिवस येऊन अतिशय उत्साहाने या ठिकाणी आपल्या ह्याच्यामध्ये मन धन तन्मन धनाने या ठिकाणी येऊन कालभैरवाची सेवा करतात, आनंद लुटतात. असा हा आमचा उपक्रम चालू असतो आणि चालू राहणार आहे शेवटपर्यंत.
दोन दिवसांनी shimga येतोय, बरोबर. आपला shimga म्हणजे एवढ्या महाराष्ट्रात, महाराष्ट्रात म्हणजे आपल्या रायगड जिल्ह्यात एकदम पहिला नंबर आहे आपला कार्यक्रम शिमग्याचा, होळीचा, आपल्या कालभैरवचा कार्यक्रम, बरोबर. आता त्या कार्यक्रमात जेवढे चाकरमानी लोक जेवढे आहेत तेवढे एका दिवसासाठी पण ती येणार येणारच.
त्यामध्ये एक दिवस तरी तो कोणत्याही कोपऱ्यात असेल चाकरमानी आमचा येणारच. आणि होळी हा मोठा सण आमचा गावामध्ये साजरा केला जातो.
म्हणजे त्याला जो चाकरमानी आहे तो ए टू झेड कमीत कमी प शंभर टक्के लोक चाकरमानी लोक इथं हजर होतात. कारण shimga हा आमचा आवडता सण आहे आणि ह्या महाड तालुक्यामध्ये आमच्या गावातील shimga जो आहे त्यासारखा महाड तालुक्यामध्ये shimga कुठं नाही. त्या पद्धतीने लोक येतात.
shimga म्हणजे हा सगळ्यात मोठा आमचा आवडता सण आहे आणि शिमग्याला आमची सगळी म्हणजे चाकरमानी एकत्र येतात, तरुण मंडळ एकत्र येतात आणि त्याच्या म्हणजे आमच्या गावाचे सगळं नियोजन करतात. पूर्ण गाव म्हणजे देवळाची साफसफाई पहिले सगळे करून दोन दिवस अगोदर करून घेतात आणि त्याच्यानंतर ज्या दिवशी आपली होळी लागते त्या दिवशी तरुण मंडळी या वयस्कर माणसं सगळी एकत्रित होऊन लाकडं आणतात, कोणी जाऊन गवत आणतात आणि त्याची होळी ती लोकं रात्री बारा वाजता होळी लावतात.
वर्षापासून आमचा एक पडीगावचा श्री कालभैरव हा जागृत देवस्थान असताना महाड तालुक्यामध्ये हा पडीगाव म्हणून होळीचा एक सण मोठा असतो. हा मोठा असल्याकारणाने लोक परगावातून येतात, त्याच्या नवसासाठी येतात हां आणि तो पावन होतो.
आमच्या देवाचा कार्यक्रम आहे वर्षातून आमचे जेवढे चाकरमानी कुठेही असू द्या, मिलिटरीमध्ये असू द्या, पोलीसमध्ये असू द्या, नोकरशाहीमध्ये असू द्या, या होलीसाठी एक दिवसासाठी का नाही पण ती इथपर्यंत तिच्या जागेवर येतात, पाया पडतात. आमचा कालभैरव आमच्या मिलिटरी सैनिकसाठी चांगला आणि एकदम हे आहे, पॉवरफुल आहे. किती कुठेही असू द्या, आमचे सैनिक त्यांच्या पाठीशी सदैव ती पाठीशी असते आणि ती त्या माणसाला होलीसाठी कसे बी ती घेऊन येते.
प्रत्येकजण होळीसाठी, बाकी सणाला नाही पण होळीसाठी तो चार पाच दिवस तरी, एक दिवस तरी तो येणार आणि कार्य कार्यक्रम करून बघून करून जाणार नाचून खेळून.
हा, जरी कुठला जरी कोर्टामध्ये राजस्थानला असो, कारगिलला असो, कुठे असो, तरी ते फौजी काही करून शिमग्याच्या सुट्टी टाकतातच.
शिमग्यासाठी येणार होतो.
हां.
बहुतांश पन्नास टक्के फौजी असतातच.
हे पहा, काय माहिती का की परंपरे म्हणजे पूर्वीच्या वाडवडिलापासून या ठिकाणी आमच्या इथं म्हणजे पालखी हा विषय नाही, पालखी हा विषय नाही, पालखी विषय नाही. त्याचं कारण की आमची जी काठी असते ती काठी ज्या वेळेस आम्ही नाचत येतो आण आणतो ती काठी हा आमचा परंपरा म्हणजे एक पालखीच मनुष्यान हा सोहळा असतो. आणि त्या काठीचा आम्ही या ठिकाणी अतिशय आनंद म्हणजे त्या ठिकाणी इथं नाचत आणतो आणि नाचत त्या ठिकाणी परत पा पाचव्या दिवस पाचव्या दिवशी आम्ही तिकडे घेऊन जातो आणि त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी चांगल्या वातावरण नाचत खेळत आनंदाच्या वातावरणामध्ये आम्ही पार पाडतो. परंतु पूर्वीपासून वाड वडिलांच्यापासून आमच्याकडं ही
परंपरा.
परंपरा आहे, ही परंपरा आम्ही चालवीत आलेलो.
काठी हे एक निशाण आहे. निशाण ते देवाचं असतं. त्या देवाच्या निशाणं म्हणून ती काठी वाजत गाजत नाचत खेळत आम्ही त्या काळभैरवाच्या आमच्या तिथं चाण्यावरती घेऊन जातो आणि तिथं मोठ्या मजेने.
दिवशी धुलिवंदन, धुलिवंदनच्या दिवशी आम्ही खाली काठी सजवतो. काठी सजवल्यानंतर जवळजवळ हजारो माणूस त्या काठीला असतं. मग ती काठी नाचत नाचत आमच्या गावातून वर सानवरती जाते. सानवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी बरेच लोकं असतात. सानवर गेल्यानंतर जवळजवळ कातकरी बाजी असतो. कातकरी बाजी असल्यानंतर तो चांगला उच्चवैन सण साजरा होतो.
हां,
काठी जे आम्ही जे निशा जे काळभैरवाचं निशाण काठी आहे ना, ते नाचत खेळत पहिल्या धुलीवंदनाच्या दिवशी नाचत खेळत साणेवरती नेतो. आणि रोजचा कार्यक्रम आमचा नऊच्या नंतर ना काठी नाचवणं, सडी दानपट्टा खेळणं.
तर म्हणाले असते ते दुसऱ्या दिवशी आमची काठी. काठी म्हणजे ज्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये पालखी फिरवल्या जाते, पण आमच्या पांढरीमध्ये फक्त काठी हाच म्हणजे आम्ही प्रत्येकाच्या घरी घरी नेऊन त्याची पूजा केली जाते. मग ती काठी आदल्या दिवशी ती काठी चांगल्या प्रकारे म्हणजे चांगल्या प्रकारे सजवण्यात येते, त्याला गोंडे बिंडे लावण्यात येते. आणि मग ती काठी सगळे ग्रामस्थ मिळून, सगळे तरुण मंडळ जे बाहेरचे आलेले असतात ते काठीला धरून त्या काठीची पूर्ण मिरवणूक काढतात. ती पण अशीच नाही, ते ढोल ताशाच्या म्हणजे गजरामध्ये ती काठी तिथपर्यंत जिथे देवाची न्यायची असते त्या ठिकाणी नेऊन ठेवल्या जाते.
ठीक आहे.
धुलिवंदन दुसऱ्या दिवशी असतं. धुलिवंदन असताना आमची जी पालखी काठी असते ती ह्या जागेवरून आम्ही नाचत सानेवरती आणतो आणि सानेवरती आणल्यानंतर तिच्या मोठा उत्सवाने लोक काही तिला दान करतात, कुठे नवस फेडतात, कुणी तिला नारळाचे तोरणं बांधतात. हा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी आमचा कार्यक्रम काठी पालखी नाचवायचा असतो. पालखी नाचवताना झाल्यानंतर आमची सडीपट्टा काठी असते. हा सडीपट्टा कार्यक्रम चालू केला जातो आणि सडीपट्टा गोल ते आमचं सर्व तलवारीसकट फिरवल्या जातं. नंतर फिरवल्यानंतर तेथे ते देवस्थान असं आहे की पाच दिवस त्या शिवारामध्ये कोणी भांडणं तंटा किती असू द्या तरी कोणी करत नाही. एक जीव आणि एका मेलाने सर्व लोक ते आनंदाने पार पाडतात.
पूर्वीचा जो shimga होता तो पूर्वीचा shimga वाडवडिलांच्या प्रमाणे अतिशय म्हणजे तेव्हा काही आर्थिक व्यवहार नव्हता आपला, म्हणजे गो ह्याच्या गोडी गुलाबाने एकामेकाला हे करून गोला करून हा पारंपरिक प पद्धतीचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी चालवायचो.
पूर्वीच्या शिमग्यामध्ये आणि आत्ताच्या शिमग्यामध्ये थोडासा फरक होतो आहे. तेव्हा जुनी लोकांची पद्धत वेगळी असायची, कार्यक्रम गावच्या गावामध्ये करायची. आत्ताचा shimga म्हटलं म्हणजे नवीन पोरं, तरुण पोरं कार्यक्रम बाहेरून आणतात, असा हा होतो.
हो, पहिले ना फरक काही नाही. आता थोडासा मुलांच्या नवीन पिढीमुळं थोडासा फरक दाखवतो. नाही, पहिला जो आमचा जो होता तो सर्व लोकांना सानिध्यात घेऊन काय कुठल्या गोष्टी भांडणं तांडणं न होता, न कुठल्या काय गोष्टी करता, हे पण आता पण तसंच होते. आता पण तेच प्रकार आहेत. ही नवीन पिढी आहे ती पण त्या पद्धतीने चालली आहे, त्या पद्धतीने वागत आहेत. कुठल्याही कुठल्या कुणाला गालबोट न लागता, देवाची कुठलीही कुटुंब न होता सर्व काळजीपूर्वक सर्व हे केलं जातं.
त्या पूर्वीचा जो होता तो जरा म्हणजे देवतेच, पण एवढं मोठं कार्यक्रम असतात. आता मुंबई, पुणा ह्या ठिकाणचं मोठमोठे कार्यक्रम येतात आणि तीन दिवस हा सण साजरा होतो. ह्या
पाच दिवस एकदम फर्स्ट क्लास हा प्रोग्राम चालतो आणि सर्वजण साथ देतात. पंच्याऐंशी टक्के लोक आमच्या मिलिटरी मॅन येतात या कालभैरवच्या अनंताच्या आशीर्वादाने आणि आमचा गाव सुखाने चालतो. पाच.
आपल्याकडं पहिल्या पूर्वीपासूनच काठी नाचवतात आणि काठी आपल्या अंगणातच इथं तयार होते. प पूर्वीपासून आपल्या पालख्या प्रकार काही नाही, काठीचा प्रकार आहे. काठीच आपण सरळ नेतो आणि सरळ खाली आणतो.
काठी नाचवली जाते.
पालखी आणि काठीत फरक आहे ना.
हं, बरोबर.
पालखी त्यांची एका दिवसाची असते, पण ही काठी आमची पाच दिवसाची असते. पाच दिवस सतत, तीन दिवस सतत सानावरती काठी नाचते आणि तो उत्सव मोठा मोठा म्हणजे ह्या महाड तालुक्यात नाही एवढा उत्सव आहे. आणि त्या उत्सवाला भय भयंकर मुंबई, पुणा, अहमदाबाद सर्व शहरातून लोक येतात आणि तिन्ही दिवस कार्यक्रम मोठमोठे असतात. पुणा, मुंबई या ठिकाणचे कार्यक्रम असतात.
बंडाटी खेळवतात, ते गोलं फिरवतात.
काठी नाचून पूर्ण झाल्यानंतर बंदाटी फिरवतात, घोडे वगैरे फिरवतात आणि दानपट्टा ना तो चालू असतो.
हां. हं, दानपट्टा.
तसेच आपल्या इथं सानेवरती आमची काठी खेळते. त्या काठी खेळल्यानंतर तिथं दानपट्टे होतात.
असा हा प्रकार आमच्याकडे असतो. दान.
पट्टा हा आपला पारंपरिक खेळ आहे, पण लोकांनी हाच खेळ जपला पाहिजे. त्याच्यासाठी आमच्या गावामध्ये हा म्हणजे पहिल्यापासूनच खेळ आहे आणि तो खेळ आम्ही काय बंद केले नाही का, तर त्याच्यापासून मुलांना प्रेरणा मिळते आणि मुलांना की सांगितलं पण जातं की बाबा तुम्ही पण शिका, ह्याच्यापासून तुम्हाला पण काहीतरी फायदेशीर आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही हा दानपट्टा, आगीचा गोळा फिरवणे, दानपट्टा फिरवणे, गोळा गोळा फिरवणे हा कार्यक्रम आमचा नऊ ते दहा वाजेपर्यंत चालू असतो.
कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी आमचा कार्यक्रम काठी पालखी नाचवायचा असतो. पालखी नाचवताना झाल्यानंतर आमची सडीपट्टा काठी असते. हा सडीपट्टा कार्यक्रम चालू केला जातो आणि सडीपट्टा गोल ते आमचं सर्व तलवारसकट फिरवल्या जातं.
शिमग्यासाठी खास तयारी म्हणजे shimga आला की प्रत्येकाची तयारीच असते. प- घरामध्ये काय सामान, बाहेर म्हणजे आपल्या घराची काय सजावट वगैरे हे ते करणं हे चालूच असतं प्रत्येकाचं.
खास तयारी म्हणजे शिमग्याला जिथं दोन माणसं आहेत तिथं पंचवीस माणसं जमल्या जातात. त्याच्यासाठी पापड, फेण्या, कुरडया कोण आवडीने करतात. घराची माळा झाडणी साफसफाई करतात आणि बाहेरची माणसं येणार असतात. सगळ्या गोधड्या चादरी बिदरी सगळे धुवून आणतात. घरात सगळ्यात मोठी तयारी करावी लागते का तो बाहेरच्या माणसांचं मन राखण्यासाठी आणि आपला सण आनंदात साजरा करण्यासाठी एकत्र आपण आलेलो असतो, यायचं असतं. त्याच्यामुळे आपली तयारी करणं गरजेचं असतं.
आता काळभैरवाचा उत्सव म्हटल्याच्यानंतर पहिल्याशी हुतात्मा जी होली असते त्या होलीच्या दिवशी अनेक लोक भाविक या ठिकाणी येतात आणि प्रत्येकाच्या घरी चार ना चार चाकरमाने किंवा इतर त्याचे नातेवाईक अशी येतात. ते आल्याच्या नंतर त्या ठिकाणी पहिल्या दिवशी आमचा पुरणपोळीचा जेव जेवण असतं.
मी होळीचा उपवास करतो. होळीला पुरणपोळ्यांचा नैवेद्य करायचा, दाखवायचा. आपण जो नैवेद्य काय करू, दाल भात वगैरे, आपल्या गोड म्हणजे पुरणपोळी. आणि मग ती संध्याकाळी होळी रचली, होळी लावायच्या आधी ते ताट भरायचं, जाऊन आरती करायची, नैवेद्य तो आपण जो केलेला आहे तो नैवेद्य दाखवायचा. होळी लागल्याच्या नंतर येऊन उपास सोडायचा. हा गोडाधोडाचा कधी होळीच्या दिवशीचा.
वाडवडिलांनी जी आपली संस्कृती आपल्याला जे ठेवलेलं आहे काय देवाचं, त्यासाठी आपण सर्वांनी मिळून एक जीवानी एका मताने ह्या गोष्टी आपण पार पाडल्या पाहिजे. पाच दिवस कुणालाही गालबोट न लागता ह्या पार केल्या पाहिजेत आणि देवाचा जय जयकार केला पाहिजे. कालभैरीचा नावाचा जय जयकार झाला पाहिजे. महाड तालुक्यामध्ये हा आमचा पडीगावचा हा होळी सण आहे. वर्षानुवर्ष जुन्या पिढीपासून हा मानला जातो आणि देवस्थान जागृत असल्यामुळं त्याला सर्व गोष्टी आवडीने येतात, लोक आवडीने तिथे येतात. आणि एक नवीन पिढी आहे आपली, ही नवीन पिढी त्याला जागृती आता आमचं जुनी पिढीचं ऐकून बघून काय ही नवीन पिढी आहे त्याला पण साथ देत आहे.
हा आमचा काळभैरवनाथ आहे. हा बऱ्याचशा लोकांना मूल नसलं, काय नसलं, नाही तर कामधंदा नसला तर असे लोक नवस करतात आणि त्या नवस केल्यानंतर हा आमचा काळभैरव नवसाला पावतो.
या ठिकाणी अनेक लोक आपला या ठिकाणी इच्छा प्रकट करण्यासाठी येतात. कुणालाही मूल होत नाही, कुणाला काही नोकरी लागत नाही, कुणाला काही शारीरिक आजार होत असतो, त्या ठिकाणी या ठिकाणी पाच दिवसाच्या कालावधीमध्ये पाच नारळाचं तोरण घेऊन या ठिकाणी नवस बोललेला जातो आणि ह्या नवस बोलल्याच्या नंतर त्या ठिकाणी दुसऱ्या वर्षाला त्याचं प्रायश्चित्त त्यालाही मिळणारच. म्हणजे काय माहिती का की एक परंपरा आहे या आमच्या कालभैरवनाथाची, या गादीची, की कोणताही एका एखादा जरी नवस केला तरी तो पावन झाल्याशिवाय राहत नाही. अनेक ठिकाणावरून लोक येतात, या ठिकाणी नवस बोलतात आणि आपली इच्छा प्रकट करतात आणि इच्छा प्रकट झाल्याच्या नंतर या ठिकाणी तो नवस आनंद वर्षाला ते येऊन तो नवस फेडून टाकतात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये ते सुखसमाधानी नांदत असतात, त्याचं कुटुंब सुखी होतं. हा आमच्या काळ भैरवनाथाचा एक आशीर्वाद.
shimga shimga हा आमच्यासाठी एक सण नाही, तर एक आमच्यासाठी आमच्या ग्रामदेवतेचा खूप मोठा उत्सव आहे. असा उत्सव जो आम्ही मोठ्या थाटामाटात आनंदाने व ढोल ताशाच्या गजरात सर्वजण एकत्र येऊन साजरा करतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओ पूर्ण बघितला तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आमच्या पडवी गावातील जो चाकरमणी आहे त्यापैकी ऐंशी टक्के चाकरमणी हा देशाच्या सेवेसाठी आर्मीमध्ये कार्यरत आहे. देशाची सेवा करताना ह्या आमच्या गावातील जो चाकरमणी आहे, आजपर्यंत असा एक पण प्रसंग घडला नाही की आमच्या या गावातील व्यक्तीला देशाची सेवा करताना जवान म्हणून काय दुर्घटना झालेली आहे किंवा काय बाधा झालेली आहे. हा आमचा जो ग्रामदैवत आहे तो त्यांच्या पाठीशी इतका खंबीरपणे उभा आहे की त्यांच्या केसालासुद्धा धक्का लागत नाही. आणि ह्या जागरूक देवस्थानामुळे ह्या आमच्या shimga उत्सवाचं खूप मोठं महत्त्व आहे. आता तुम्ही ज्या व्हिडिओमध्ये आमचे जे वडीलधारी लोक आहेत त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्यावर ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल.
त्यासाठीच हा व्हिडिओ करण्यात आलेला मित्रांनो, की लोकांना समजावं की आमच्या पडीव गावातील शिमगा उत्सव किती उत्साहाने, आनंदाने व जल्लोषात साजरा केला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. दोन दिवसांनी आपला शिमगा उत्सव येतोय. तर मित्रांनो, शिमग्यासाठी तुम्हाला सर्वांना आत्ताच हार्दिक शुभेच्छा आणि आमचे शिमग्याचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण थेट शिमगा उत्सवामध्ये भेटू. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा, टेन्शन घेऊ नका, मस्त जगा, गणपती बाप्पाचं नाव घ्या आणि आयुष्याचा आनंद घेऊन टाका. पुन्हा भेटू. जय शिवराय, जय शंभूराजे.